गेल्या काही वर्षात छत्रपती शिवरायांच्या विशाळगडावर मोठ्या प्रमाणात इस्लामिक शक्तींनी लँड जिहादचे तंत्र वापरून आपल्या अनधिकृत टपऱ्या, दुकाने, दर्गा, मशिदी, घरे उभी करण्याला सुरुवात केली. सहाशे ते सातशे मुस्लिम घरं गेल्या चाळीस वर्षात इथे उभी राहिली आहेत. हजार ते बाराशे मुस्लिम लोकवस्तीचे गावच विशाळगडसारख्या पवित्र आणि ऐतिहासिक गडावर निर्माण झालं आहे. या सगळ्या अतिक्रमणाचे रोज नव्याने वाढत असलेले प्रमाण हिंदुत्ववादी, शिवप्रेमी व जागरूक गिर्यारोहकांच्या नजरेला येत होतं. या संतापातून उभे राहिलेलं एक आंदोलन ते म्हणजे विशाळगड मुक्तिसंग्राम. विशाळगडाला अतिक्रमणमुक्त करण्यासाठी शिवप्रेमींनी केलेल्या आंदोलनामुळे आज जिल्हा प्रशासनाला जाग आल्याचं दिसतंय. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या अतिक्रमणावर अखेर हातोडा पडल्याची माहिती समोर आली आहे. विशाळगडावरील लँड जिहादचे हे प्रकरण कशाप्रकारे वाढत गेलं, इस्लामिक आक्रांतांनी या ठिकाणी कशा पद्धतीने पसरायला सुरुवात केली, याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. रविवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळपासूनच विशाळगडावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. गडाच्या पायथ्याला गजापूर गावापासून अनधिकृत मुस्लिम वस्तीची सुरुवात होते. काही अतिक्रमण विरोधी तरुणांनी येथील अनधिकृत अतिक्रमणांवर विरोध दर्शवण्यास सुरुवात केली. त्यांच्या या कृत्याला प्रत्युत्तर म्हणून विविध धारदार शस्त्रास्त्रे घेऊन या अनधिकृत वस्त्यांमध्ये राहणाऱ्या धर्मांधांनी त्यांच्यावर हल्ला केला. ज्या थडग्यापासून या अतिक्रमणाची सुरुवात झाली तो गेली अनेक वर्ष केवळ एक चौथरा होता. मग तिथे तीनशे स्क्वेअर फुटाचा एक दर्गा बनवला गेला. आज तोच तथाकथित दर्गा म्हणजे दोनशे ते अडीचशे लोक सहज राहू शकतील अशी तीन हजार स्क्वेअर फुटांची पक्का बांधकाम केलेली मशीद आहे. गडावर महादेवाचे, गणपतीचे मंदिर आहे, पण ती मंदिरेही अतिशय दुर्लक्षित अवस्थेत पडली आहेत. या मंदिरांचे दगड आणि बाकीचे बांधकाम हे साहित्य काढून अक्षरशः पळवून नेल्याने ती आता अगदीच मोडकळीला आणली गेली आहेत. इतकंच नव्हे तर या धर्मांधांनी कोंबडीची पन्नास आणि मटणाची चार दुकानंही येथे लावली होती. हिंदूंच्या पवित्र आणि ऐतिहासिक स्थानावर अशी पशुपक्ष्यांची हत्या करणारी दुकानं ही चालू नयेत या युक्तिवादानंतर निदान आता तरी कोर्टाच्या आदेशाने ती बंद झाली आहेत. गेली दहापेक्षाही अधिक वर्ष अनेक हिंदू संघटना या बेकायदा अतिक्रमणाच्या विरोधात निवेदनं व नोटिसा देत आहेत. महत्त्वाचं म्हणजे माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी हिंदुत्ववादासाठी भगवा हातात घेतल्याने त्यांचे विशेष कौतुक होताना दिसते. पुण्यातील जनवन बेकरी बॉम्बस्फोटाचा सूत्रधार व दिल्लीच्या बाजारपेठेतील साखळी बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड यासीन भटकळ हा कुख्यात दहशतवादी विशाळगडावर सहा दिवस राहून गेल्याचा दावा हा संभाजीराजेंनी केला होता.
आज विशाळगडाला अतिक्रमणांपासून मोकळा श्वास घेता यावा यासाठी अनेक शिवप्रेमी हे विविध मार्गांनी आपला विरोध दर्शवताना दिसत आहेत. नुकतंच आझाद मैदानावर दुर्गप्रेमी आणि शिवप्रेमी नागरिकांकडून धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी राज्याचे कौशल्य विकास मंत्री व मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेतलं व त्यांना आश्वस्त केलं होतं.
म्हणून आहे, सर्वांची आस्था त्यावर आहे. तिथे जे नराधमी राक्षसाचे नावावर मस्जिद उभी केलेली आहे, दर्गा उभी केलेली आहे, त्याने तीन वेळा, मला अभयजी आता सांगत होते की तीन वेळा आपले छत्रपती शिवाजी महाराजने त्यांचा मानमर्दन केला होता, त्यांच्या हरवला होता. आता जे काही नाही औरंगजेब अफजल खान पैदा झालेले आहे, त्यांच्यामुळे तिथे जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्याच्या विरोधामध्ये तुम्ही विशालगडाने मुक्ती द्या, विशालगडाने पवित्र ठेवा असा जे आंदोलन केलं आहे, मी सर्व आंदोलनकर्त्याच्या मनापासून अभिनंदन करतो. मी आपले सर्वांच्या समोर गवाही देतो की आपण, मी आता अभयजीने सांगितलं आहे, लास्ट ऑर्डर आला त्याच्या कॉपी मला द्या, एक मला कॉपी मला पाठवा. आता ते विधानसभामध्ये विधान परिषदचे इलेक्शन सुरू आहे, चार वाजतापर्यंत ते साधारणतः संपेल. मी तुम्हाला एक प्रतिनिधी मंडळ घेऊन मुख्यमंत्री साहेबांच्या हातात तुमच्या एक प्रतिवेदन देऊ अशी व्यवस्था करतो आणि तिथे थांबणार नाही आहे. ते ऑर्डरमध्ये जे आपण सांगितलं की फक्त चार लोकांसाठी ऑर्डर आहे, सर्वांसाठी नाही आहे, असं असेल तर मी माझी रेस्पॉन्सिबिलिटी मी तुमच्या बरोबर एक आंदोलनकारी म्हणून उभा राहून ते सर्व अनधिकृत
जय श्रीराम.
बरोबर राहून.
अज्ञातांनी केलेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी मध्यरात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुरात दाखल होऊन रात्री एक वाजता तेथील कायदा सुव्यवस्थेची त्यांनी माहिती घेतली होती. कोणताही अनुसूचित प्रकार हा घडू नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याच्या सूचना त्यांनी पोलीस महासंचालकांना केल्या होत्या. संभाजीराजेंच्या एका पत्रकार परिषदेनुसार विशाळगडावर एकशे अठ्ठावन्न ठिकाणी अतिक्रमण झाल्याची माहिती आहे. यापैकी सात ठिकाणी हा कोर्टाचा मॅटर चालू आहे. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हा प्रशासन हे आता ॲक्शन मोडवर आलं असून प्रशासनाची सहा पथकं ही विशाळगडावर दाखल झाली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विविध कंत्राटदारांमार्फत पथकं ही तयार करण्यात आली आहेत. प्रतापगडानंतर आता विशाळगड अतिक्रमणमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. हिंदूंनी सत्याच्या मार्गाने दाखवलेल्या संघटन शक्तीमुळे हे शक्य होत आहे. अशा अनेक अतिक्रमणांविरोधात आता संघटित होण्याची गरज आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.